गाईज तिजोरा आणि आई बघा कशी.
येऊन तुझ्या भाजी डाळ हे केले पाच या या मग जत्रेला
तू कोणाला बसले आया? कोणाला बसलो बघाला?
बावला म्हणते.
कोण
आई.
बाऊला बनवते
हा.
काय?
यो बघ, बावलाच म्हणते ना.
आईला हिचं बाऊला बनवते का कल करते?
आई बावला म्हणते.
बावला नाही.
पाय दिसते इकडे.
तुझे व्हिडिओ येतो. हे बा आई आमची, कोणाला बोलवायचं असेल तर बोलवा, मला सांगा. पण आमची आई जास्त पैसे देते. आई का तरी पण येते.
कोणाला फोन केले मग मला?
फोन नाही केला, ब्लॉग चालू आहे. मग तुला बघतील ना, सांगतील तुला.
पैसे कवरेज येतात सांगा तुम्ही.
सांग पटकन.
कोण?
तू क काय आई करते ती याला का बोलतो तिजोरा ना?
बारशा बारशा दिला येईल.
तिजोरा आ बारसाला बी करायचं असते का मग?
नाही, बारशाला वेगळा.
आ
आई लावून
बावली नाही आज.
बघ कशी बनवल्या.
आज बाहुली नाही आई
नाही.
बावला बनवायचं त्या काही तो रसा पर्यंत याला बारशा.
बारशाला का? याला का बोलतो नाही? हा याला
तिजोरा करा वाईट नाही. त्याला का तो तिजोरा कनावर घालून टाके.
तिजोरा नाव याला
रात्रीला चालत नव्हती भाजी.
त्याला बोलतात कनावर लागते,
त्यांचा मावरा कवरा
हा
कनावर लागते तो
यो कन्ना असते का?
याला.
अजून जाम काही बी काय मांडा का त्या बाबूला लावला टाका.
बारशा येईल तेव्हा बघ मग त्या
तर गाईज आमचे दोन दिवसांत जत्रा पण येणार आहे. आमची आई आम्हाला पाचशे पाचशे देणार आहे.
खाटे होशी रांगोळी का रांगोळी का खाटे होशी.
हा ही विषय बदलते बरोबर नाही का? सगळं पाचशे रुपये देणार आहे त्याला की बोलते तयार रांगोळी का सगळ्याला आवरे जणाला पाचशे पाचशे. मी तर जत्रेत बोंब घालीन आमच्या आईने पाचशे पाचशे दिल्या.
देवा लागते.
मला दे माप आणले माप रेले का आता रेले का माझ्या रेस तेच लायचं तुझे नाही
अरे तू का तू शेट आहे बाबा. कला का केला तुम्ही?
आता कसं सोना बनवून दिले ना, आता कसं
पाच पुसे आणतो बघ.
बघ दाखव माल बघू कशी.
किती
ही बघ माल केले नवीन. तुमच्या आई शेट आहे जाम. या का
कालवा का
जवा
जवा
जमत कालवाला याने जमत
हा मग गोड टाकू.
चालेल.
पहिले काय टाकला या? पहिले काय टाकला आई?
हा वास बघ बरोबर येते.
घे छापा घे.
यो का शाप शाप ओवा ना यो गोड यो टाकू का आता?
हम्म काम यांना दाखवू नाही ते यांचा करते घरान आईचं दंदा चोपट.
हम्म यो यो गर गोड.
आता गडबड.
गरबा
गरबा
याचा रे बाबा. रुद्र रुद्र काय आज काय आहे?
धर हे बघ बबली. टाकाच
गोर
कोंबल कालवाला ते
जमल.
चांगलं
बस बस रुद्रला खावाचा नाही देवाचा.
हम्म? खाणार नाही ती लगेच.
नाही मुख्य अंग तू
हे बघ दाखव बबली.
अजून नारळ किसाला बोलत नाही ग. बोलता नारळ किसाला बोलत होता वाढदिवस ना.
हे बघ कसा बनव.
मुटकी ना
हा
मग ही अशी सुकी सुकी कशी होय? हा जवा ना ती मुटकी.
जवळ उलट आई कमी पडला.
किसला बनवलं दोन नारळ होते ते फुकायचे
गाव नारळ भजे क्रिया भजे
जवा मग
जवा पूजा होते ना
यो तुझे यो
नारोल पक्का झाले.
मग कुठे टाका ना तो तो कसा
म्हणजे
ती बघ ती बघ जे जे ती बघ हा ती बघ मुटकी.
ही मुटकी
खाली ठेवू माझा या थोडा.
आणि ठेव ना. जाऊन दे.
कालची देवा
ये दा, ये बघ, ये बघ, ये बघ. जे. हे मुटका.
याच्यान भरायचा असते ना.
हम्म याच्यानुसार ठेवायचं असते झाकण.
नाही हे टाक हे त्याच्यान टाकायचं असते.
हा येतात
हे पण आईनेच बनवले ग मी.
दीदीला एक देवा लागेल ना मग आता सुका ठेवला तो नाही ना.
दे समजा दे
नाही ते कोणी पण बनवू
म्हणजे आप कोणी बी बनवू शकतं.
एक देवा लागेल की एक देव मग ठीक आहे चालेल.
कोणी पण बनवू शकतो.
दे दे.
तर
बाबा या कमी मुली होती त्याची नाव लगेच दोन ते ते सगळं फुकाट जाते
हा
हा
ये बघ ये बघ नाही
ये ये साईडला म्हणजे ना नाही
संपलं ते वाटतं ते.
नाही हो ना आई सांगते.
ते पूज
दा केलती कारकुल भजे
ई बा ई वाटते ई बघ
गारफुल
तो तुझं मोरून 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 बघ.
मना कधी देशील? नाही मोरणार जे मी.
ये बा आई हन दर ये बघ.
जाऊ जाऊ
जरा ते लक्ष म्हणजे लक्ष नाही ना.
हजार रुपये हजार
आता मुटकी हा का जवा झाले.
जवा
ते बघ त्या म्हणले बघ कशी बबली.
पाईपच
देखील पण हा पिलेल तशी नाही आता वगैरे दिसते
ती पत्रावली पण होती.
आपल्या हन का हा?
जवा बघू शकता.
या ये कोपरा ये कोपरा जो
हे बघ
हम्म
मस्त वास.
मांस जाम भारी येते.
हम्म
रवा
मुटकी आणि जवा इथं दा.
जवा पणाली नारळ ना पेढा आण. का पेढे नाही आणायला लागेल.
ए
असं भरायचं
मुटकी
ई न जवा ना
शिजला गो शिजले
असा भरायचा
दे
तर नारळ हे बघ योच काय आणि आणले पण
नारळ दे
मम्मी योच ना नारळ आहे ठेवले.
हो दे संभार गो
Pranali Kunu Shimu hi.
Hi.
Rudra hi.
Hi.
Pari
Hi.
Kunu घडलं ग?
Magic box.
बघू कसा मॅजिक. थांब दे.
हे बघा, आता मी मॅजिक बॉक्स आणले. इथं बघा आता त्याच्यात काहीच नाही ना.
कशी मॅजिक? हा.
आता बघा, बघू शकता कसा
ओहो, ये कैसा हो सकता है?
मॅजिक बॉक्स आहे, मॅजिक बॉक्स.
किधर से लेके आई रे तू? तू शिकले?
हो, मी शिकल्या.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
रुद्र जनक केनी.
हा,
पप्पाचं नाव
सगळं इथे त्याला. पप्पाचं नाव सांग.
जनक मधुकर केनी.
हा, मम्मीचा?
मम्मीचा पूजा जनक केनी.
दीदीचा?
सिमरन जनक केनी. मुक्काम पोस्ट
मुक्काम?
मुक्काम मांकुली, तालुका डवणे, जिल्हा ठाणे, पोस्ट अंजूर.
हा. हा. वा. हा, बाबाचं नाव सांग. बाबाचं?
मधुकर वालतू केनी.
आईचं नाव?
मंजुळा मधुकर केनी.
वा, टाळ्या. अम, तुझं नाव सांग. नाव
दादा सिमरन जनक केनी. सिमरन जनक केनी.
बोल.
तुझ्या ते बोलता
तुझं नाव सांग.
तिला बोलता येत नाही.
कशी बोलता येई नाही?
समजा नाही तुला.
समजते जे बारकी आहे.
ते समजते ना.
बोल बोल शिमू.
बोल दादा.
सिमरन जनक केनी.
जनक केनी.
मम्मीचं नाव?
समजलं.
पूजा जनक केनी.
तुझ्या जनक केनी.
खरंच रे खरंच नारळाचा हरभरा वरती शोभते. तू आत्याचं नाव सांग रे.
चंद्रभागा मच्छिंद्रनाथ कवले.
ना शिल्पाड्याच्या आत्याचं नाव?
कळाला.
ते नाव नाव का?
श्रीपती श्रीपती संतोष वास्कर.
आत्याचं नाव सांग. काल्हेरच्या आत्याचं नाव?
चंद्रभागा मच्छिंद्रनाथ कवले.
शिल्पाड्याच्या आत्याचं नाव? शिल्पाड्याच्या आत्याचं नाव?
भारती संतोष वास्कर.
काल्हेरच्या आत्याचं नाव?
चंद्रभागा मच्छिंद्रनाथ कवले.
मोठे पप्पाचं नाव?
संतोष मधुकर केनी.
हा, गुड बॉय.
चला या, आता धोती बिटी पाया पडायला इकडं नको. जाऊन ते हान मग जेवणान टाकली.
काय बोलले ना.
नागदी जसं काही ठेवले.
बापूस काही आणला नाही काही पोऱ्याला? हा ना मामाला काही आणला नाही कुठेतरी आणला
आधीच पेरले म्हणून मग
आता आपल्याला कशाला आणेल? बोरायला आणेल का आपल्याला आणेल? हो.
बघा मेवणी कसं होतं.
पंखा बंद कर आत्या. आत्या फॅन बंद कर. दोन नंबर
हा.
नाही, एक नंबर.
त्या पण पेटो बाई, त्या त्या पेटो, त्या पेटो.
कोणता?
त्याच पेटाला वर तुला.
वरची जत्रा कोणी भरली आम्हाला? आम्ही जाऊ संध्याकाळी.
जत्रेवाणीचे आहे मालकून
मी पण लगेच जाईल, कवाच येईल मी पण.
पहिले आतल्या लावायचे असतात.
शॉपिंग करू होती.
मी तशी ठेवली.
अरे
ए आण पोराला ना पाया परा जरा.
पाया पडी.
ए त्या टाटल्या तिला पाटतेच बसायला आहे तिला.
चल गे.
ए तिला
पाट पाय परायला पाय
तया आले कुंकू.
काही दया फरका बिरका आतरा यावं चावलांवर
पड. नवशील.
तू पाया पड. आई आले कुंकू कर.
पाया पण अरे कोको करताय ते याला पत्रा.
आई आली शीतच जरा.
अरे तिला पिरा बसायला
तिला सगळं पाठ बरं द्या तिला.
हो ना, लावाची ना मग कुकू लावायचा.
आले कुंकू लाव. बोसा जा.
सुका तो
गरम
कोणाला माझ्या मागे.
पाया पड.
हे पैसे बघ.
आता पाया पडता खाली लोलू? पाया पडता खाली लोलू?
मामासला एक लाख पगार आहे.
पाया पडता का लोलू?
लोलवा.
पाया पैसा करू ना.
चंद्रवा दादा आले.
ये तो.
तो काही उठ नाही. उठा उघड बघ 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 बघ.
जे पटापट परा परा पटापट. थांबा यांना
लढू देव.
नाही नाही. परा पटापट पाया परा पटापट परा.
बरं पटापट पाय पडा.
तुम्ही टाका.
तुला आता तुम्ही ना.
नको मी वाजव.
नको शिवाला नको आत्याला नको
यांचे दिसतले.
सारशे वादळाला नको, कुत्र्याला नको सारशे.
काही नाही. काही नाही, कोणालाच घाबरत नाही वाटते.
गाडीला नको, दोरीला नको, मोकळ्याला नको, रस्त्यावर नको, टेम्पोवर अशी गाडीवर अशी करायला मी नको सारशे.
अजिबात घाबरू नाही तो. हा?
पोराला अशी करतात.
उशीला घेऊ शकतात. हा?
आईला नको, बाबाला नको, काकाला नको, मामीला नको, मामाला नको.
नाही, आई बाबाला घाबरायला सांगा.
नको मी मालू आजीला.
शे, शे.
पैसे टाकायला लागतील. काहीतरी टाक.
आम्ही पहिले
पेरे खावायचं नाही का?
दोनशे टाकले ना.
हा, बस.
तर पेरेचे खावाला आपण प्यायला इथे.
उचल आता बाबूला.
बाबूला उचल. आई हातात.
जरासं जे नंबर
नीचे बाबू.
घे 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 घे. टिकली लावा.
टिकली लाव, टिकली. अशी टिकली लावली का? अरे तू नीट सरळ उभा राह.
खाली लावायची ना.
नाही, खाली लावायचं.
तो पण उठतो नाही बघ.
ये,
वो कोणी मला बोलायला?
ते चावून घे.
हे बाय पेटवले ना ठेवा.
कोणी मला बोलायला?
इशी बस इशी फिटला अर्धा फिटला, अर्धा बोल.
तो बघ कोण आला ते.
आईचा, बाबाचा आणि ते सुद्धा फिटला अर्धा हे ते. द्या. त्याला जा, त्याला ठेवा ते जेवण ना पाणी सोडा.
ए जेवण
मामाचं जेवण होती ना मामाचा.
चालली हो आतमध्ये आता.
किती वेळा? पाच वेळा घे, बस ठेवू शाळा.
म्हणजे पाच.
बोलाचा.
खाली उषा खाली.
आई.
तिला बोलायचं ग, टाकायचं आता सगळा.
टाक, टाक.
सगळा पिठला सांग.
फिटला बोल.
सगळं नको फिटू.
आई.
अर्धा
आई.
ते बघा हिला हिला. थांब.
आता काय जेवायला?
ए, या जेवण जेवण.
ओली आहे.
नाही ते.
माझ्या पहिला लास्ट नाही माहित आहे का?
आ, तर रे, मनाली
म्हणून
के मनाली तर नाही का खायचं असते आज नाही बोलत नाही. नीलम देऊ का घेऊ? घ्या. असं काही त्यांना पटत नाही म्हणून.
नाही आम्हाला
हम्म, काही त्यांना पटत नाही म्हणून जास्त नाही. तुम्हाला जा मला का नाव आता पण पैसे टाका पटकन काही जेवायचं नाही मग.
चला लवकर.
प्रसाद नुसताच घेतला. ही मालीला देवा सगळं
ए,
घे मग.
बबलू.
तुला देऊ का?
माझे.
यो बबली तुला एक खावाचा चांगला असते. दर प्रणाली तुला दर.
गोलवाली काय आहे ते?
गोलवाली नाही.
चल बाय.
घे दोन डोकऱ्या आण त्यांना देऊन दे. नको.
काही नाही तुला कोणाला म्हणू आई.
ए जोशना, ए जोशना, जोशना,
र आंटी बघ इकडे.
लाडकून दे तिकडे, लाडकून दे, दे ती कोणतरी देस आया कोणतरी.
ताई
हा.
हा तुम्ही उठल्या
का मोजा मी येतात मोजाला.
या हाताने सांग मोजायला यावायला.
पार्टी करायचं रातचे.
संध्याकाळची आई पार्टी ना
काकाची हे पैशांची
हो
मग.
खाला तुम्ही पाया पडला दोघे पैसे पार्टी करायला.
पालथी यांची यांची याची याची पालथी
तुम्ही दोघे पाया पडले पार्टी करायला.
आई
पार्टी तो पार्टी तो बनती है.
दोनशे रुपये बजेट.
आई मना बी आई.
पण तुम्ही दोनशे रुपये दिलं ना.
होय, नाही नाही आई, मी तुला दिलं तर म्हणून तुने मला दिलं ना.
नाही काय काही पण नाही.
आ, प्यारी समझ गई।
खोटी नाही आई, मला बी बजे ना ग. मी बी
हट. आई, माझं होतं का नाही सांग ना हिला. माझं होतं ना.
फक्त आई पाकिटांच्या कारकून कसं दिलं
ये त्यांची काय दिली
हा मग आईला मी सांगलेला
दिलं होतं तर.
दिल्या वरती दिली ती जमिनी पोरा नाही पोरा
चुप. नाव चिपकवलं पीठ घेतलेलं फुला लावल्या ना. एक कवरी मेहनत लागले, पाच मिनिटं काम नाही नसेल तर मी आवरी मेहनत केली.
ते करायला द्या मग समजेल.
मी करेन ना.
हरामी हो बेटा।
माझा ऍड्रेस मी जर भेट पैसे भेटतील ते मनात ठेव ना.
तुला ठेव मला नको देऊ.
आणि किती जमलं माहित आहे ना, जत्रेला पाचशे द्या. ते दोनशे वासाकलं आई. कसा फोन आता दाखव.
तू बोलत बोलते का मनान?
अशा बोलती.
मनान बोलते का तू काही?
नाही बोलायचं काही. हे कोणत्या पुसाची कोणत्या दूध काही भरपूर काही ताप काही मसले.
त्यांच्या मार ना.
बाबो, आईचे सगळा करत होतो नारळ बी.
आई.
असं नाही, ज्ञान बोलावं.